मूर्ती.
मोरया.
सुस्वागतम, स्वागतम. रंगदेवता, रंगदेवता आणि जमलेल्या सर्व नमन रसिक प्रेक्षकांना, रंगदेवता आणि जमलेल्या सर्व नमन रसिक प्रेक्षकांना मानाचा मुजरा करून आमच्या गोळवली गावचे ग्रामदैवत, आमच्या गोळवली गावचे ग्रामदैवत आई देवी चंडिका पडकरी व आमच्या दुधमवाडीचा महापुरुष व आमच्या दुधमवाडीचा महापुरुष श्री धामणदेव यांना मानवंदना करून, श्री महापुरुष धामणदेव यांना मानवंदना करून सादर करीत आहोत गाव गोळवली दुदमवाडी यांचे बहुरंगी नमन, यांचे बहुरंगी नमन. आपल्या समोर सादर होणार आहे आकर्षित गण शृंगारिक गवळण पेंद्या सुदाम यांची धमाल सह कृष्ण लीला पाहायला मिळणार आहे. गीतकार, कवी, गायक, नृत्य दिग्दर्शक श्री अशोक दुधम. गीतकार, कवी, गायक, नृत्य दिग्दर्शक श्री अशोक दुधम. नृत्य दिग्दर्शक निखिल दुधम, संजय दुधम. मृदंग अनंत गोटू दुधम, संजय रावजी दुधम. ऑर्गन दीपक दत्ताराम दुधम. संगीत आदित्य विजय दुधम.
बुलबुल सूरज शिगवण, बुलबुल सूरज शिगवण, साऊ घाणेकर बंधू प्रवीण दुधम, लाईट निलेश करंडे, लक्ष्मण गौरव, लाईट निलेश करंडे, लक्ष्मण दुधम, गाव प्रमुख वाडी प्रमुख श्री दत्ताराम दुधम. शृंगारी गवळण यानंतर आपल्या समोर सादर होणार आहे. या शृंगारी गवळणानंतर आपल्या समोर सादर होणार आहे सत्य घटनेवर आधारित, सत्य घटनेवर आधारित वगनाट्य नाद पंढरीचा, नाद पंढरीचा. जन्माला यावे आणि पंढरपूरला जावे, जन्माला यावे आणि पंढरपूरला जावे. माणसातील माणुसकीची गोष्ट सांगणारे वगनाट्य नाद पंढरीचा, नाद पंढरीचा. लेखक रुपेश दुधम, दिग्दर्शक हरिचंद्र दुधम, दिग्दर्शक हरिचंद्र दुधम. विशेष आभार यातील सर्व कलाकार अमित दुधम, साहिल दुधम, रुपेश दुधम, आदित्य दुधम, सूरज दुधम, तेजस दुधम, अमय दुधम, सोहम दुधम, सुनील भिटले, वसंत विश्राम दुधम, संदीप दुधम, संकेत दुधम, हितेश दुधम, प्रणय दुधम, निखिल दुधम, जितेंद्र दुधम आणि धमाकेबाज आगळ्या वेगळ्या भूमिकेत, धमाकेबाज आगळ्या वेगळ्या भूमिकेत श्री रत्नाकर दुधम, रत्नाकर दुधम. विशेष आभार आमच्या गोळवली गावचे हौशी कलाकार नमन मंडळ. विशेष आभार आमच्या गोळवली गावचे हौशी कलाकार नमन मंडळ आणि सर्व सदस्य, तसेच कोण करडेवाडी, जांभूळवाडी, मुंबई मंडळ यांचेही आम्ही आभारी आहोत. या आकर्षित गणगवळणीनंतर आपल्या समोर सादर होणार आहे आमच्या गोळवली गावचे गाव प्रमुख, आमच्या गोळवली गावचे गाव प्रमुख व दुधमवाडी गावकर कैलासवासी बुधाजी गणू दुधम, कैलासवासी बुधाजी गणू दुधम यांना आदरांजली गीत आम्ही सादर करणार आहोत. सादर करणार आहोत कविवर्य श्री अशोक दुधम स्वतःच्या शब्दसुमनाने श्री कैलासवासी बुधाजी गणू दुधम यांना आदरांजली गीत सादर करणार आहोत. तर सादर करीत आहोत, सादर करीत आहोत. सुस्वागतम, सुस्वागतम. गाव गोळवली दुधमवाडी, गाव गोळवली दुधमवाडी सादर करीत आहे बहुरंगी नमन, बहुरंगी नमन. प्रथम नतमस्तक, प्रथम नतमस्तक माझ्या गणरायाला, प्रथम नतमस्तक माझ्या गणरायाला, आई देवी चंडिका पडळकरी आणि आमच्या धामणदेवाला. प्रथम नतमस्तक माझ्या गणरायाला, आई देवी चंडिका पडळकरी, आमच्या धामणदेवाला. परशुरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेला, परशुरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेला या माझ्या कोकण भूमीला, परशुरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या माझ्या या कोकण भूमीला मुजरा, मुजरा श्री महाराष्ट्राचे आराध्य दैवत, श्री महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना, छत्रपती शिवाजी महाराजांना, वाघाच्या छातीवर बसून दात मोजणाऱ्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना, वाघाच्या छातीवर बसून दात मोजणाऱ्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना मानवंदना. देश रक्षणासाठी लढणाऱ्या शूरवीर सैनिकांना मानवंदना. देश रक्षणासाठी लढणाऱ्या शूरवीर सैनिकांना, टिळक, गांधी, महात्मा फुले यांना, टिळक, गांधी, महात्मा फुले यांना नतमस्तक होतो आई वडील आणि गुरुजनांना, नतमस्तक होतो आई वडील आणि गुरुजनांना. गाव गोळवली दुदमवाडी सादर करीत आहे आपल्या समोर बहुरंगी नमन, बहुरंगी नमन.
अहो पाहिलं नमनाने माझं, बोलावे कोणाला, बोलावे कोणाला. अहो पाहिलं नमनाने माझं, रे मातेला, रे मातेला.
हॅलो. हॅलो. हॅलो.
ओ दुसरे नमनाने माझं, बोलावे कोणाला, बोलावे कोणाला. चांदया सूर्याला, चांदया सूर्याला.
बोलावे कोणाला, बोलावे कोणाला. तिसरे नमन माझे तिन्ही आसनाला, तिन्ही आसनाला. चौथे नमन माझे बोलावे कोणाला, बोलावे कोणाला. नववे नमन माझ्या या साजाला, चौथी साजाला. पाचवे नमन माझे बामण देवाला, बामण देवाला.
नवखंडातून ये.
वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। यदा यदा हि धर्मस्य दिला मंत्र गीतेतूनी. यदा यदा हि धर्मस्य दिला मंत्र गीतेतूनी. शिवहरी विधीला तू केले उत्पन्न कारणी. अशा विधात्याला, अशा विधात्याला पाहू गुरु मार्गाने. अशा विधात्याला पाहू गुरु मार्गाने. यदा
यदा हि धर्मस्य दिला मंत्र गीतेतुनी. शिवहरी विधीला तू केले उत्पन्न कारणी. अशा विधात्याला, अशा विधात्याला पाहू गुरु मार्गाने. अशा विधात्याला पाहू गुरु मार्गाने. यदा यदा हि धर्मस्य दिला मंत्र गीतेतुनी.
मी वदितो कथा विश्वनायकाची.
वदितो कथा विश्वनायकाची.
सहा शास्त्र 18 पुराणे मोलाची.
सहा शास्त्र 18 पुराणे मोलाची.
चार वेद भले व्यासानी फोडिले. चार युगात स्त्रीचे वारू वेगळे. युगात स्त्रीचे वारू सतयुगात गणराज सिंहावरी.
सतयुगात गणराज सिंहावरी.
पुढे त्रेतायुगी स्वारी मयुरावरी.
पुढे त्रेतायुगी स्वारी मयुरावरी.
द्वापर युगात उंदरावर बैसुनी.
युगात उंदरावर बैसुनी.
निळा घोडा कलियुगी बाळगुनी.
निळा घोडा कलियुगी बाळगुनी.
अशा विधात्याला, अशा विधात्याला पाहू गुरु मार्गाने. अशा विधात्याला पाहू गुरु मार्गाने.
यदा यदा हि धर्मस्य दिला मंत्र गीतेतुनी शिवहरी विधीला तू
केले उत्पन्न करणी.
अशा विधात्याला पाहू, विधात्याला पाहू गुरु मार्गाने. अशा विधात्याला पाहू गुरु मार्गाने. यदा यदा हि धर्मस्य दिला मंत्र गीतेतुनी.
हॅलो.
स्वामी त्रिखंडाचा एकच ईश्वर, नाद ब्रह्मातुनी प्रगटले ओंकार. स्वामी त्रिखंडाचा एकच ईश्वर,
नाद ब्रह्मातुनी प्रगटले ओंकार. विश्वनिर्मितीला तुझेच कारण, कार्यारंभी देवा मंगल स्तवन. गणनायका गजवदना माझी साधी भोळी पूजा घ्यावी श्री मानुनी. बाप्पा मोरया मोरया, बाप्पा मोरया मोरया, बाप्पा मोरया मोरया, या होया रंगिया. बाप्पा मोरया मोरया, बाप्पा मोरया मोरया, बाप्पा मोरया मोरया, या होया रंगिया.
स्वामी त्रिखंडाचा एकच ईश्वर, नाद ब्रह्मातुनी प्रगटले ओंकार. विश्वनिर्मितीला तुझेच कारण, कार्यारंभी देवा मंगल स्तवन. गणनायका गजवदना माझी साधी भोळी पूजा घ्यावी श्री मानुनी. ओ बाप्पा मोरया मोरया, बाप्पा मोरया मोरया, बाप्पा मोरया मोरया, या होया रंगिया. बाप्पा मोरया मोरया, बाप्पा मोरया मोरया, बाप्पा मोरया मोरया, या होया रंगिया.
मुक्तवर्ण कांती साजरो या बिंब, कोणी मनोहरी वाटे मनोहरी.
मुखमंडलाची प्रभा विचित्र,
पौर्णिमेचा चंद्र शुभ्र सुविचारे.
एकदंताची लंबोदराची मूर्ती सगुण रूपात आलो पाहायला. ओ बाप्पा मोरया मोरया,
बाप्पा मोरया मोरया,
बाप्पा मोरया
मोरया, या होया
रंगिया. बाप्पा मोरया मोरया, बाप्पा मोरया मोरया, बाप्पा मोरया मोरया, रंगिया.
या होया
जय घोष तुझ्या नामाचा गजर सदा राहोनी, सदा राहोनी. एक दुसऱ्याचा करू सन्मान, सुख दुःख पाठी, सुख दुःख पाठी. माझ्या भक्तीने तुझ्या शक्तीने साऱ्या विश्वात राहो कृपा दृष्टी छाया. ओ बाप्पा मोरया मोरया, बाप्पा मोरया मोरया, बाप्पा मोरया मोरया, या होया ओ रंगिया. बाप्पा मोरया मोरया, बाप्पा मोरया मोरया, बाप्पा मोरया मोरया, या होया ओ रंगिया.
स्वामी त्रिखंडाचा एकच ईश्वर,
नाद ब्रह्मातुनी प्रगटले ओंकार. विश्वनिर्मितीला तुझेच कारण,
कार्यारंभी देवा मंगल श्रवण.
गणनायका गजवदना माझी साधी थोडी पूजा घ्यावी श्री मारुती.
ओ बाप्पा मोरया मोरया, बाप्पा मोरया मोरया, बाप्पा मोरया मोरया, या होया ओ रंगिया.
बाप्पा मोरया मोरया, बाप्पा मोरया मोरया, बाप्पा मोरया मोरया, या होया
रंगिया.